श्री स्वामी समर्थ. सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी हरतालिका व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड आयोपन असावे, सौभाग्य असावे ही मागणी या व्रतात केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमामहेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी पूजा करतात. हरतालिका व्रत म्हणजे काय? सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर, सुख समृद्धी यासाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषीच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी संमिलित दिवशी हे व्रताचरण केल्यास स्त्रीला वैधव्य येत नाही. पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी हे व्रत करणे अत्यंत आवश्यक आहे. पार्वतीने देखील भगवान शिव यांना पती स्वरूपात मिळवण्यासाठी हे व्रत केले होते. तसेच या व्रतामुळे घरामध्ये संतती संतोष म्हणजेच मुलं नातवंडांनी घरात वंशवृद्धी होते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभो महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती हेतू हे व्रत आचरावे अशी सूचना केली असेही सांगितले जाते. हरितालिका पूजा मुहूर्त. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पाच वाजून छप्पन मिनिटापासून ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत आहे. हरतालिकेच्या तृतीयेची तिथी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर सव्वीस ऑगस्टला दुपारी एक वाजून चौपन्न मिनिटांनी तृतीया संपेल. एक. हे व्रत सुवासिनी आणि कुमारिका यांनी करावे. दोन. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. तीन. वटसावित्री, मंगळागौरी याप्रमाणे हरतालिका पूजा सामुदायिक पद्धतीने करता येते. पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चार. या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की केस धुवावे की नाही, तर नक्कीच या दिवशी केस धुवून स्वच्छ आंघोळ करून नवीन कपडे घालावेत. या दिवशी शक्यतो हिरव्या रंगाची साडी किंवा मग पांढऱ्या रंगाची साडी सुवासिनी महिलांनी घालावे. परंतु ज्या दिवशी चुकूनसुद्धा सुवासिनी महिलांनी जी कपडे किंवा जी साडी मासिक पाळीमध्ये घातलेली असते अशी साडी या दिवशी घालू नये. घरातील पूजेची जागा स्वच्छ असावी.
तसेच या दिवशी जुना ब्रश वापरू नये, कारण हे व्रत जेवढे शुद्ध पद्धतीने करता येईल तेवढे करा. बऱ्याचदा काही महिला मांसाहार करत असतात आणि असाच वापरलेला ब्रश व्रता दिवशी वापरल्याने थोडेसे कुठेतरी व्रताचे पावित्र्य राखले जात नाही. एकतर नवीन ब्रश वापरा किंवा मग तुम्ही बोटाने सुद्धा दात घासू शकता, कारण हे व्रत एवढं पवित्र पद्धतीने केलं जातं की याच्यामध्ये आपल्याकडून चुका होता कामा नये. या दिवशी बऱ्याच महिला निर्जला उपवास करतात, परंतु जर शक्य नसेल तर फक्त पाण्यावर उपवास करावा, नाहीतर चहा, दूध किंवा फळाचे ज्यूस घेऊ शकता. अगदीच तुम्हाला जर कोणत्या मेडिसिन्स चालू असतील तर तुम्ही उपवासाचे पदार्थ किंवा फळं खाऊ शकता. पाच. पूजा मांडताना पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावे. पूजेचे साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. सहा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मध्ये उठावे लागणार नाही. हरतालिका व्रत करताना खास पत्री, पाने आणि फुले लागतात. त्याची सोय आधीपासून करण्यास सुरुवात करावी, म्हणजे धावपळ होणार नाही. हरतालिकेच्या पूजेसाठी चौरंग, वाळू, कलश, नारळ, चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीची पाने, आंब्याची पाने, पांढरी फुले तसेच सोळा प्रकारची पत्री, सोळा झाडाची सोळा पाने लागतात. जी पत्री तुमच्याकडे उपलब्ध असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त पूजेसाठी फुलं, पंचामृत, रांगोळी, तांदूळ, तामण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, शंख, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुका, अक्षदा, उदबत्ती, कापूर, तुपाच्या व तेलाच्या वाती, अत्तराचा फाय अत्तर, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खारका, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र आणि सौभाग्याच्या वस्तू, बांगड्या, काजळ, सिंदूर इत्यादी. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जनापूर्वी उत्तरपूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीच्या असल्यामुळे पूजेचे उपचार हळुवारपणे करावे. मूर्तीवर फुले उडवू नये, हलकेच फुले व्हावे. देवीवर पाणी शिंपडा फुलांनी शिंपडावे. आठ. देवाला अनामिकेने गंध लावावे. कुंकू अक्षदा उजव्या हाताची अनामिकामधले बोट व अंगठा यांच्या चिमटीने व्हाव्यात. नऊ. विड्याची पाने उतानी व देठ डावीकडे करून देवीसमोर ठेवावीत. वर सुपारी ठेवावी. दहा. शेंडी देवीकडे करून नारळ ठेवावा. अकरा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा, निरंजन उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरंजनाजवळ ठेवावी. पूजेला प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी. निरांजन पेटवावे. देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती, निरांजन, कापूरारती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करावा. बारा. श्री हरतालिका व्रत कथा वाचावी. त्याच्या इतरांनाही लाभ घेऊ द्यावा. हवे तर व्रत कथा ऐकण्यासाठी तुम्ही तुमच्याजवळील महिलांना देखील बोलू शकता आणि अगदी आनंदाने उमा महेश्वराचा जय जयकार करून हे व्रत करावे. तेरा. आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. शक्य असल्यास पाणीसुद्धा पिऊ नये. रात्री जागरण करावे. चौदा. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एक सुवासिनीची खणा नारळाने ओटी भरावी. पंधरा. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा होईपर्यंत समई पेटलेली असावी. सोळा. उत्तरपूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती देवीवर वाहिलेले फुले, पत्रे समुद्र, नदी, तळे किंवा वाहत्या पाण्याच्या स्वच्छ पाण्यातच विसर्जित कराव्या. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तरपूजा करून व्रताची पारणी करावी. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षक आणि सौभाग्यवर संवर्धन करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत असलेल्या आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्यांचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. त्यामुळे स्त्रीला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तिच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान भोलेनाथ तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात आणि तिला संतती, संपत्ती, सर्व काही सुखाची प्राप्ती होते. मैत्रिणींनो, कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.